हॅलो एव्हरीवन, आज आपण arthvyavastheche प्रकार पाहणार आहोत. भांडवलशाही, समाजवादी आणि मिश्र हे तीन प्रकार आहेत. त्यांचे वैशिष्ट्य पाहण्याआधी आपण त्यांचा इतिहास पाहू. इजिप्त, बाबिलोन, रोम, फारस यासारख्या देशांमध्ये एका संपत्ती व एकाधिकार यावर आधारित समाज रचना आढळते आणि युरोपमध्ये मध्ययुगीन काळात याचा विकास झालेला पण आढळतो. अठराव्या शतकानंतर भांडवलशाहीने जगाच्या अनेक ठिकाणी सामंतशाही व वाणिज्यवाद याचे बी पेरले. आधुनिक युगातील व्यापारी भांडवलशाहीने आपल्या विकासक्रमामध्ये औद्योगिक भांडवलशाहीला जन्म दिला, ज्याला आपण भांडवलोत्पादित भांडवलशाही असे म्हणतो. ॲडम स्मिथ यांनी सतराशे शहात्तर मध्ये एक पुस्तक लिहिलं होतं, the wealth of nations. त्यामध्ये त्यांनी आर्थिक स्वतंत्रता असावी असे स्पष्ट सांगितले होते, परंतु भांडवलशाही या असा स्पष्ट शब्दोल्लेख त्यांनी केलेला नव्हता. त्यांनी असे मत दिले होते की जर आर्थिक आर्थिक क्रियामध्ये नियंत्रण नसेल, म्हणजे त्यात पूर्णतः मुक्तता असेल, तर उत्पादन क्षमता म्हणजेच उत्पादन वृद्धी आपल्या चरमसीमेवर राहील व सर्व कल्याणकारी राज्याच्या राज्याच्या स्थापनेस मदत होईल. यालाच भांडवलशाहीचा पाया आणि काही जण ॲडम स्मिथ यांना भांडवलशाहीचा जनक असेही म्हणतात. अठराव्या शतकात युरोपमध्ये झालेल्या औद्योगिक क्रांतीने औद्योगिक क्रांतीने भांडवलशाहीला आणखीच बल मिळाले. सतराशे सत्तर ते अठराशे चाळीस या काळामध्ये व्यापारी क्षेत्रात क्रांतिकारी परिवर्तन झाले. आधुनिक आपल्याला माहित आहे की आधुनिक सभ्यता ही मानवी आविष्कार आणि यांत्रिक शक्ती यांच्या समन्वयातून निर्माण झालेली आहे. खाजगी उद्योजकांनी याच यांत्रिक यांत्रिक शक्तीचा वापर करून भांडवलशाहीला आणखी बल दिले बल दिले. औद्योगिक क्रांतीच्या सुरुवातीच्या काही काळामध्ये ॲडम स्मिथ यांचा हस्तक्षेप विरहित सिद्धांत खूप कामाचा ठरला, परंतु पुढे चालून जेव्हा फक्त नफा कमावणे हा भा हा भांडवलदारांचा एकमेव उद्देश राहिला, तेव्हा त्यांनी कामगारांचे कल्याण याबद्दल खूपच दुर्लक्ष दुर्लक्ष केले. तेव्हा नाईलाजास्तव हस्तक्षेप विरहित ही संकल्पना मागे पडली आणि गव्हर्नमेंटला त्यामध्ये हस्तक्षेप करण्यास भाग पडले. हाच काळ होता जेव्हा समाजवाद म्हणजेच समाजवादी अर्थव्यवस्था ही संकल्पना पुढे आली. समाजवाद या शब्दाचा प्रथम उल्लेख आढळतो तो इंग्लंडच्या कॉपरेटिव्ह मॅगझिन यामध्ये एकोणीसशे सत्तावीस मध्ये कॉपरेटिव्ह मॅगझिन यांनी पहिल्यांदा समाजवाद या शब्दाचा वापर केला होता. ही झाली यांची पार्श्वभूमी. आता आपण त्यांचे वैशिष्ट्य पाहू. सर्वप्रथम भांडवलशाही अर्थव्यवस्था.
भांडवलशाही अर्थव्यवस्था म्हणजे अशी अर्थव्यवस्था ज्यामध्ये उत्पादनाची साधने, मालकी ही खाजगी असते आणि उत्पादनाचे कार्य व विभाजन हे बाजार यंत्रणेकरवी असते. याचे वैशिष्ट्य म्हणजे याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य की मालकी ही खाजगी असते. उद्योग उद्योग किंवा व्यवसाय उभारणी, उद्योग किंवा व्यवसाय उभारणी, व्यवसाय सुरू करणे, बंद करणे हे सर्व निर्णय उत्पादक घेतात आणि ग्राहकांच्या पसंतीनुसारच वस्तूंचे उत्पादन घेतले जाते. ग्राहक हा सार्वभौम असतो. आता आपण याचे वैशिष्ट्य पाहूत. <clears throat> मालकी ही खाजगी किंवा व्यक्ती समूहाची असते. एखादा व्यवसाय सुरू करणे, बंद करणे, त्यामध्ये बदल करणे हा निर्णय संपूर्णतः मालकाचाच असतो. ग्राहक हा सार्वभौम असतो. ग्राहकाच्या पसंतीनुसारच उत्पादन घेतले जाते. किंमत ठरवण्याची जी प्रक्रिया असते ती संपूर्णपणे वस्तूची मागणी आणि पुरवठा यावर अवलंबून असते. यालाच आपण यालाच आपण मार्केट फोर्स मार्केट फोर्स असे म्हणतो. म्हणून किंमत ठरवण्याची प्रक्रिया ही संपूर्णपणे मागणी आणि पुरवठा यावर अवलंबून असल्यानेच याला मार्केट Economy असेही म्हणतात. नफा मिळवणे हा एकमेव उद्देश असतो. याचे दोष आपण सांगू शकतो की याच्यामध्ये आर्थिक सत्तेचे केंद्रीकरण होऊन आर्थिक विषमता वाढते आणि नफा मिळवणे हा एकमेव उद्देश असल्याने जे कारखानदार आहेत किंवा जे भांडवलदार आहेत ते जाणीवपूर्वक कामगार कल्याण, पर्यावरण, बेरोजगारी, गरिबी याकडे जाणीवपूर्वक लक्ष देत नाहीत. दुसरी जी आहे समाजवादी अर्थव्यवस्था, ती आपण पाहूत. ही अशी अर्थव्यवस्था आहे ज्यामध्ये उत्पादनाचे कार्य, मालकी, वितरण हे संपूर्णपणे सरकारी असते. एखादा व्यवसाय सुरू करणे, बंद करणे, त्यात बदल करणे हे स हे सर्व अधिकार सरकारी असतात. अशा उद्योगातून ज्या विशेषतः दैनंदिन गरजेच्या वस्तूच वस्तूच उत्पादित केल्या जातात. याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ग्राहक हा सार्वभौम नसतो. ग्राहकाच्या आवडीनिवडीनुसार याचे उत्पादन केले जात नाही, तर त्याच्या आवश्यकतेनुसार उत्पादन केले जाते. याचा दोष आपण सांगू शकतो की व्यक्ती स्वातंत्र्याचा लोप होतो, राजकर्त्यांची हुकुमशाही चालते, सरकारी नियंत्रणाचा अतिरेक, कार्यक्षमता व उत्पादकता कमी होते. आपण पाहू शकतो की जेव्हा एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये रशियाचे तुकडे झाले तेव्हा बऱ्याच देशांनी समाजवादी अर्थव्यवस्था त्याग केला, परंतु आज काही असे देश आहेत जसे की चीन, क्युबा, व्हिएतनाम यांनी आणखी सुद्धा ही प्रणाली सोडलेली नाही. तिसरे आहे मिश्र अर्थव्यवस्था. एकोणीसशे चाळीस मध्ये सर्वप्रथम फ्रान्सने या अर्थव्यवस्था स्वीकार केला. ही अर्थव्यवस्था ब्रिटिश अर्थतज्ञ डॉक्टर जॉन मेनार्ड केन्स यांच्या डोक्याची उपज मानली जाते.
या अर्थव्यवस्थेमध्ये खाजगी आणि सार्वजनिक या दोन्ही अर्थव्यवस्थांचा समन्वय साधण्यात आला आहे. भांडवलशाही आणि समाजवादी या ज्या दोन्ही अर्थव्यवस्था आहेत त्या दोन्हीमध्ये चांगले गुण घेऊन या अर्थव्यवस्थेचा उदय झालेला आहे. स्वातंत्र्यानंतर बऱ्याच देशांनी या म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर बऱ्याच देशांनी या अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला आहे. त्यामध्ये भारत हा प्रथम आहे. यातून आपल्याला एक सांगता येते की भांडवलशाही या अर्थव्यवस्थेमध्ये सरकार जे आहे ती फक्त निरीक्षकाच्या भूमिकेत असते, परंतु समाजवादी या अर्थव्यवस्थेमध्ये सरकार निरीक्षक, संचालक, उत्पादक आणि वितरक या चारही भूमिकेमध्ये असते. तर मिश्र अर्थव्यवस्थेमध्ये सरकार ही संचालक, निरीक्षक आणि वितरक या तीन भूमिकेमध्ये असते. तर काही वेळा त्यांनी उत्पादक उत्पादक हा पर्याय खुला ठेवलेला असतो. आणखीन arthvyavastheche विकसित आणि अविकसित यावरून आणखीन दोन प्रकार पाडण्यात आलेले आहेत, विकसित, अविकसित. हे खूप सोपे प्रकार आहेत. आपण पाहू शकतो की अमेरिका, इंग्लंड, जपान म्हणजे जे काही युरोपीय देश आहेत आणि फ्रान्स यामध्ये विक हे विकसित देश आहेत आणि या यांच्या अर्थव्यवस्था या विकसित आहेत. तर भारत, म्यानमार, पाकिस्तान, श्रीलंका या यांसारखे देश हे विकसनशील देश आहेत. तर विकसित देश कशावरून ठरवले जातात? तर त्यांचं जे दरडोई उत्पन्न असतं किंवा राष्ट्रीय उत्पन्न असतं, त्यांचे जे शहरीकरण, औद्योगिकरण असतं हे मोठ्या प्रमाणात झालेलं असतं आणि साक्षरतेचे प्रमाण हे पण मोठ्या प्रमाणात असते. तर जे विकसनशील देश आहेत त्यांच्यामध्ये याच म्हणजे दरडोई उत्पन्न त्यांचे विकसित देशांपेक्षा कमी असते, त्यांचे शहरीकरण, औद्योगिकरण हे सर्व कमी असते, परंतु ते त्यात वाढ करण्याचा सतत प्रयत्न करतात. तर म्हणून त्यांना अविकसित किंवा अल्पविकसित म्हणण्याऐवजी विकसनशील म्हणून त्यांना प्रोत्साहन दिले जाते. आपण आता अर्थव्यवस्था यांचे दोन प्रकार पाहिले, त्यामध्ये विकसित आणि अविकसित. यामध्ये विकसितचे जे प्रकार पाहिले त्यामध्ये आपण उच्च दरडोई उत्पन्न, उच्च राष्ट्रीय उत्पन्न, शहरीकरण, औद्योगिकरण, साक्षरता, जन्म मृत्यू दर या काही संकल्पना ऐकल्या. त्या संकल्पना नेमक्या काय आहेत ते ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहू.